नमस्कार मित्रांनो, IVF pregnancy राहिल्यानंतर म्हणजे काय, तर IVF नंतर प्रेग्नन्सी राहिल्यानंतर जर तुम्हाला काही ब्लिडिंग होत असेल, त्रास होत असेल तर नक्कीच तुमच्या नजदीकच्या गायनेकोलॉजिस्टला तुम्ही भेटू शकता किंवा जिथे तुम्ही ट्रीटमेंट घेतली तिथे तुम्ही दाखवू शकता, त्यांना मेसेज करू शकता, फोनवर बोलू शकता. ज्यावेळेस IVFची प्रेग्नन्सी असते त्यावेळेस जर ब्लिडिंग होत असेल तर ह्याच्या मागचे कारण सहसा नॉर्मल देखील असू शकतं. कारण ज्यावेळेस गर्भ राहतो त्यावेळेस ब्लिडिंग होणं हे नॉर्मल आहे, कारण रक्तपुरवठा पिशवीचा वाढलेला असतो. थोडंफार स्ट्रेनिंग एक्सरसाइजेस, थोडंसं जोर लागणं किंवा खाली बसल्यानंतर पोटावर भार पडणं किंवा मग जर पोट साफ होत नसेल, कॉन्स्टिपेशन होत असेल तर पोट साफ न झाल्यामुळे जोर लागत असेल संडासच्या वेळेमध्ये, किंवा सर्दी खोकला किंवा शिंका येत असेल तर अशा केसेसमध्ये जोर लागतो आणि त्या केसमध्ये थोडंफार ब्लिडिंग हे आत होतं पिशवीच्या आतमध्ये, जे थोड्या वेळानंतर बाहेर येतं. त्यावेळेस ते चॉकलेटी रेड किंवा एकदम डार्क रेड किंवा ब्लॅक कलरचं ब्लिडिंग होऊ शकतं. तर नक्कीच तुमच्या आजूबाजूच्या डॉक्टरला दाखवून लगेच ट्रीटमेंट घेतली तर ते ब्लिडिंग थांबवू शकतं. धन्यवाद.